उरकला सगळा स्वयंपाक, भाजी झाली, स्वयंपाकही झाला आणि लगे हे भाकरही बांधून ठेवली आणि संध्याकाळच्यालाही करून ठेवलं दोन पोळ्या आणि भाजी एकटीसाठी. आता घासायचे आहेत भांडे. हे एवढे भांडे राहिले आणि कपडे राहिले. हे एवढं आटपलं की बकऱ्या आवाज देऊ राहिल्या वावरात जायले. त्याले 2 दिवस झाले चारा नाही आणू राहिली मी, घरी बसेलात देवा. घरी जरासा चारा खाल्ला की बरं राहते त्याले. म्हणजे वावरात जायला पोटात धीरवा लागते. जसं आपल्याला कसा नाश्ता पाहिजे तसं त्याले काहीतरी खायला पाहिजे. मी घेतो आता एवढे कामं पटापट करून आणि निघतो मग वावरात बकऱ्या घेऊन. चला, पोहोचू राहिलो वावरात. घरातले सगळे कामं उरकून, कपडे लत्ते, भांडे, स्वयंपाक. वाजले आता 12 रस्त्यानंच, कारण आमच्या आजीचं राहिलं तर व्हायचं आज. आजीचे आले होते नळ आणि आजीच्या बकऱ्याशिवाय काही बकऱ्या येत नाही मला एकटीले. ना आज काही दादा नाही बकरा घेऊन याले. दादा गेले सकाळीच वावरात सोयाबीन सोंग्याले. तर चला मग पोचता आता वावरात. वावराच्या जवळ जवळ आलो, लय घाई घाईनं निघलो आज वावरात. म्हटलं आजीचं 12 वाजे लोक होत नाही तर जेवण करून घ्यावा. जेवण करायला बसली ना आजी आली. ठेवलं, घेतलं बांधून आणि आलो वावरात. आता वावरात असं नाही वाटू राहिलं जेवा आणि असं नाही वाटू राहिलं राहू देवा. जेवावं नाही वाटू राहिलं आणि राहू द्यावा नाही वाटू राहिलं. पोटात तर भूक मावून नाही राहिली, जशी भूक मोड झाली. पण पाहू आता, भूक लागली तर खाऊ, नाही तर मग राहिले तसेच. आज तर काही मजुरीची आशा करायला पुरत नाही, कारण की उशीर लय झाला आज आणि आज टपात पाणी नाही. बैल इकडेच बांधले आणि ते गेले तिकडे सोयाबीन सोंग्याले. आता मी चालली मशीन चालू करायला पाण्याची. पाट्या हे इकडे लावेल हात आणि बोर तिकडे. आजीले सांगितलं की बा टप भरला की मला आवाज देजो, मी बंद करतो मग. हे एवढ्या अडचणीतून जा लागते, इकडे तिकडे हिंडा लागते. काय करा का रे, कष्टच कष्ट आज जीवनात. शेतकऱ्याच्या मागं एक घोर नसते, पण 12 घोरं असतात आणि अडचणी काही वान नसतात.
करावं तर काय करावं हे समजत नाही. ना इचुकाटा पाहा लागत ना काही. हे आमच्या पाट्या आहे तिकडे. आणि आता जेव्हा आजी तिकडे टप भरीन तेव्हा मला आवाज देईन. मी करतो आता बटन चालू पाण्याचं, कारण ते बकऱ्या आहेत, बकऱ्याले पाणी निरा तीन खेप पाहिजे दिवसातून, तीन खेप. पाट्या अशा लावेलात की लय मस्त. आता यातलं कोणचं बटन दाबा हेही नाही समजत मले. समजते, समजते. हे स्टार्टर आणि स्टार्टरचं दाबलं हे हिरवं बटन. झालं आता ते ऑन. आजी आवाज देईन तेव्हा बंद करा मग. आव! हो, हो. हातानंच करते. झालं. केलं, केलं, केलं ना. चला मग, आलो तसंच चाललो आज घरी. आज नाही पोटात भाकर ना काही, फक्त पाणी आहे पाणी. बकऱ्याच्या नादानं तिकडून येताय उशीर झाला आणि भूक नाही लागली, खा नाही वाटलं तर जेवणही नाही केलं ना काहीच नाही. आणि बकऱ्या जेवणही करू देत नाही. जेवायला आलं तर पुढचं उचलून घेतात ताट, म्हणजे पोळ्या होडून घेतात. आणि दूर हकालून दिला तर लोकांच्या पिकात जातात. त्याच्यानं आज पोटात पाणीच आहे फक्त, भाकर आता घरी गेल्यावर होईल. निघलो आता घरी, अशा चारत चारत नेतो बकऱ्या आणि घरी टाकतो बांधून. आजही चारा नाही, काय नाही, काहीच नाही. या मग चहा घ्यायले. हे जेवण जसंच्या तसंच राहिलं आज, ना जेवण ना काही. वावरातही भाकर जशीच तशीच आहे, येईन आता ते बंडीत. आता घेतो मस्त कडक कडक चहा, कारण की आता चहा घेतल्याशिवाय पर्याय नाही. इतल्या लवकर तर काही जेवण दाखत नाही. मग आता तेच खावं लागेल सकाळचंच. आता खाल्लं नाही म्हटल्यावर मग आता स्वयंपाक करायचं काम नाही मग. तर चला, मी घेतो आता चहा. कपडे लत्ते झाले सगळे धुणं. बाय.